इलेक्ट्रॉनिकच्या दुनियेतील जगातील सर्वोत्तम ब्रँड म्हणजे सॅमसंग इलेक्ट्रॉनिक. आपल्या सर्वांचे आवडते म्हणजेच राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तसेच पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे संचालक श्री दिनेश रमेश ओसवाल यांचे दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचरतर्फे सर्व ग्राहकांना व नागरिकांना ह्या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर तुमची यंदाची दिवाळी दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचर संगेच. आपल्या सर्वांसाठी प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू उपलब्ध. आमचा पत्ता: दिनेश इलेक्ट्रॉनिक्स, दिनेश फर्निचर, मार्केट यार्ड समोर, राजगुरुनगर. संपर्क 9370707913.
देश कर्नावट, Focus maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात सध्या निवडणुकीचं वारं व्हायला सुरुवात झालेली आहे. कदाचित दिवाळीनंतर पहिल्याच आठवड्यात राज्यात नगरपरिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. कदाचित 1 ते 5 तारखेच्या दरम्यान नोव्हेंबर महिन्याच्या या निवडणुका जाहीर होतील. आपण आज राजगुरुनगर नगर परिषदेचा आढावा घेणार आहोत. फार छोट्या याच्यात वार्ड क्रमांक 1पासून आपण या आढाव्याला सुरुवात करणार होतो आणि पुढील 10 दिवस दररोज प्रत्येक वार्डाचा आपण आढावा घेणार आहोत की त्या वार्डात काय प्रॉब्लेम आहेत, काय कसली गरज आहे आणि त्या वार्डातून इच्छुक कोण आहे. आत्ताचा विषय असा आहे, वार्ड क्रमांक 1पासून आज आपण सुरुवात करणार आहोत. नगर परिषद राजगुरुनगर याचा जर एक श्री गणेशा करायचा झाला तर वार्ड क्रमांक 1 हा थिगळस्थळ, जुना मोटार स्टँड आणि पांडुरंग नगर असा आहे. या वार्डात एकूण 2380 इतकं मतदान आहे. खरं तर आत्ताची जर परिस्थिती पाहिली तर 27 ऑक्टोबरपर्यंत आधी हरकती घ्यायला, मतदार याद्यांवर हरकती घ्यायला वेळ होता, मात्र ती वेळ आता 31 ऑक्टोबरपर्यंत पुढे केलेली आहे. कारण बरीचशी लोकं अजूनही हरकती घेत आहेत. 4 दिवस ती वेळ पुढे गेली, 17 ऑक्टोबरपर्यंत ही मुदत आहे आणि त्याच्यानंतर ही पूर्ण मतदार यादी 31 ऑक्टोबरपर्यंत बनणार आहे. आत्ताच्या या घडीला 2380 हे एकूण लोकसंख्या आहे त्या वार्डाची. ही पुढे कमी किंवा जास्त होऊ शकते. याच्यात पुरुष आहेत एकूण 1195 आणि स्त्रिया आहेत 1185. मी पुन्हा एकदा सांगतो, याच्यात पुढे बदल होणार आहेत. हा वार्ड जो आहे तो नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला या दोन नगरसेवक यामधून निवडून येणार आहेत. सर्वसाधारण महिलांचा जर विषय लक्षात घेतला तर तेथून आत्ता साधना बापूसाहेब थिगळे, राजगुरुनगरचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष साधना बापूसाहेब थिगळे यांच्या पत्नी या त्या वार्डातून प्रबळ दावेदार इच्छुक मानल्या जात आहेत. तसेच नागरिकांच्या मागास प्रवर्गामधून स्वप्नील माठे हा युवक जो गेल्या बऱ्याच काळापासून स्वतःचं नाव समाजसेवेच्या माध्यमातून बाहेर आणतोय, त्यांचं नाव बाहेर येतं आहे. साधना थिगळे यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर बापूसाहेब थिगळे यांच्या माध्यमातून त्या वार्डात त्यांचंसुद्धा काम गाजतंय. त्यांनी बरेचशा गेल्या मागील काळापासून बऱ्याचशा पद्धतीने नागरिकांना सहकार्य केलेलं आहे. या वार्डात मुख्य प्रॉब्लेम आहेत रस्ता, ड्रेनेज, पाणी आणि लाईट. खरं तर हे मुद्दे जे आहेत, रस्ता, ड्रेनेज, पाणी, लाईट, हे सर्वीकडे सगळ्याच वार्डांमध्ये आहेत. राजगुरुनगरची मागील काही महिन्यातील परिस्थिती पाहिली तर हे सगळे मुद्दे सर्वच वार्डांमध्ये येत आहेत. मात्र एका माहितीनुसार आत्ता कळतंय की बापूसाहेब थिगळे हे नगराध्यक्षपदासाठी आपलं नाव बाहेर आणण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे या वार्डातून बापूसाहेब थिगळे हे नगराध्यक्ष पद लढवण्याची शक्य या वार्डातून म्हणजे राजगुरुनगरसाठी सर्व नागरिकांसाठी या वार्डातून ते नाव बाहेर येतं आहे. म्हणजेच थिगळे परिवारात यंदा कदाचित इच्छुकांमध्ये बापूसाहेब थिगळे हे नगराध्यक्षपदासाठी आणि त्यांच्याच परिवारातील त्यांच्या सुविद्य पत्नी साधना बापूसाहेब थिगळे या त्याच वार्डातून सर्वसाधारण महिला म्हणून नगरसेविका म्हणून निवडून येण्यासाठी इच्छुक आहेत. रस्ता, ड्रेनेज, पाणी, लाईट हे चारही मुद्दे सर्वच वार्डांमध्ये आहेत. मात्र येणाऱ्या काळात अजून तरी ही सुरुवात आहे, जी कदाचित गेल्या 2-4 दिवसापासून राजगुरुनगरमध्ये प्रत्येक हॉटेलमध्ये, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकात चर्चा आहे की आपल्या राजगुरुनगरमध्ये आता सत्ता कोणाची येणार. पुढच्या काही काळात लक्षात येईल की राजगुरुनगरमध्ये राजा कोण असणार आहे, सत्ताधारी कोण असणार आहे. मात्र यासाठी आपल्याला दररोज पाहावं लागेल 10 दिवस Focus maharashtra. Focus महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं दररोज मी आपल्याला विनंती करतो, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. वैभव वाघमारे सर, सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra.
आता आपल्या राजगुरुनगरच्या अगदी जवळ प्रत्येकाला राहण्याची इच्छा होईल असं मनमोकळं ठिकाण आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेले एकमेव जागा म्हणजे hotel Sitara lodge, Pune Nashik highway, Sandbhorwadi, Panmala, Rajgurunagar येथे. आमचा संपर्क 7057394139.